नमस्कार शेतकरी मित्रांनो, म्हणजे आमच्या भागात एवढे दिवस शांत असणारे छाटणी म्हणजे शिंदेवाडी, कुकटोळी आणि कोंगनोळी या विभागात शांत असणारे छाटणी आता जरा बऱ्यापैकी पिकअप घेतले. म्हणजे एकवीस तारखेपासून छाटणीचं प्रमाण वाढलंय. आता किती टक्के छाटणी झाल्या आणि शंभर टक्के छाटणी कधी होईल हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किती छाटणी?
सोळा तारखे.
कितवा प्लॉट आहे ह्यो?
तो दुसरा प्लॉट आहे.
आता एकूण किती प्लॉट आहे ते?
अं, चार प्लॉट आहेत की.
हम्म, हम्म. मग ह्या वर्षी काय लेटच गेलाय?
जरा लेट केले, वातावरण पावसाचं हे नव्हतं म्हणून जरा प्रत्येक वर्षी लवकर घेतोय, या वर्षी जरा लेट घ्यायचं असा विचार होता.
हम्म. मग पिकअप घेतले का आता छाटणीला?
आता घेतले, पिकअप जोरात चालू आहे आता. आता एक सत्तर ऐंशी टक्के छाटण्या झाली त्या म्हणा, होतील ह्या चार दिवसात पण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता किती दहा वीस टक्के म्हणजे प्लॉट राहत्याला शेवटच्या टप्प्याला.
किती तारखेपर्यंत सगळे छाटण्यावर दिले?
छाटण्या तरी पण ह्या महिन्याच्या एंडिंगला नव्वद टक्के छाटण्या होतील.
सप्टेंबर एंडिंगला?
हा.
आणि शंभर टक्के?
शंभर टक्के ऑक्टोबरला होऊन टाकतील त्याच्यात.
एक दहा तारखेपर्यंत?
दहा तारखेच्या आसपास होऊन टाकतील.
बरं बरं. कधी छाटणी ही?
हे चौदा सप्टेंबरची छाटणी.
हां हां. ह्यावेळी जर लेट झाले का?
त्यावेळी जरा लेट झाले, पावसामुळे लेट झाले.
हां. आता किती टक्के झाले छाटणी?
आता शिंदेवाड्यामध्ये एक साठ टक्के तर छाटणी झाली की.
शंभर टक्के कधी होईल?
शंभर टक्के व्हायला अजून एक पंधरा दिवस जातील.
तरी पण एक दहा ऑक्टोबरपर्यंत.
हा, दहा पर्यंत पूर्ण शं- शंभर टक्के होईल.
हे चार पाच दिवसात चांगलं पिकअप दिसते.
हा, चार चार पाच दिवस म्हणजे पाऊस पण उडी दिले नाही, त्यामुळे चांगला पिकअप आहे.
दहा तारखेपर्यंत बऱ्यापैकी आवरेल.
हा, बऱ्यापैकी होय होय, शंभर टक्के संपेल.
शंभर टक्के संपलच. चालतं. म्हणजे या शेतकऱ्यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येते की एकवीस तारखेपासून छाटचं पिकअप चांगलं वाढले आणि दहा ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के छाटणी आवरतेली. तुमच्या विभागात किती टक्के छाटणी झाल्या नक्की कमेंटमध्ये सांगा.